हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमची कामं झालेली आहे आणि झालेली आहे संध्याकाळ. तर आमचं घर असं अशा प्रकारे बनवून अर्ध तयार आहे. मधल्या भिंती आणि चांदे तयार राहिले आहेत बनवायचे. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत शेतातून घरी. तर हे बघा, पुढे दीदी आहे आणि तिची मम्मी, आणि मागे आहे दादे आणि मी. तर आम्ही चाललेलो आहोत घरी. डोक्यावर आहे टप, हांडे वगैरे. तर अशा प्रकारे चाललो आहोत आम्ही रस्त्याने. तर आज तर समोर चालले आहे छोटीशी दीदी. बघा टोपामध्ये किती सामान घेऊन चालले दीदी. इकडं पाय, इकडं पाय ग. ती बघा, ती इकडं काय बघत नाही. शेंगा बिंगा भाजी वगैरे घेऊन चालली आहे ती घरी. आणि हा चालला आहे इकडं रिकामा डब्यामध्ये पैसे घेऊन. तर अशा प्रकारे चाललो आहोत आता आम्ही घरी. एकदम ढगाळ असं सुंदर असं वातावरण आहे. इकडे बघा निंबाऱ्याची वगैरे झाडं. इथे समोर आहे सागाचं झाड. सागाला बघा किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत. आणि आता हे साईडला गाडी आली. तर रस्त्याच्या कडेकडेने आता आम्ही चाललो आहोत. तर अशा प्रकारे आमच्या गावाकडचा गावाकड शेतातून गावाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. ही बघा, ही आमची छोटीशी दीदी कशी भासते. दीदी काय आहे ग टोपात? काय आहे? शेंगा. कसल्या शेंगा? वालाच्या. हा का. बघा इथं मस्तपैकी अशी निंबाऱ्याची झाडं आहेत रस्त्याच्या साईडनी. सावली. दीदी आणि तिची मम्मी गेली फास्टमध्ये समोर आणि आम्ही राहिलेलो आहोत मागे. हा बघा, हा काडी गाडी खेळत चाललेला आहे. आणि आता लागलेली आहे गुलछडीची बॅ बाग. हे बघा किती घनदाट अशी झाडं आहेत गुलछडीची, ते जंगल आहे असं. आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. हे बघा अशा प्रकारे. आणि आता इथून समोरून लागणार आहे आमचं गाव. आता गाव थोडं जवळ आलेलं आहे. तिथे समोरच सफेद असं दिसत आहे, ती आमच्या गावाची कमान आहे. तिथून जायचं आहे आतमध्ये. हे बघा इकडं पूर्ण घनदाट अशी गुलछडी आहे. त्या जंगलात आमचा रस्ता आहे. दीदी दमली का तू? हा, आमची दीदी बालवाडीमध्ये शाळेत जाते, बालवाडी. आणि हा जातो पहिलीला. याच्या शाळेचं नाव पहिली आहे. का रे, काय आहे मग?
हां, तुझ्या शाळेचं नाव पहिली आहे ना? आणि दीदीच्या शाळेचं नाव आहे बालवाडी. त्याच्या त्याला शाळेचं नाव विचारलं का तो बोलतो पहिली आहे. साईडला वा, गाडी आली. रस्त्याने चालू आहेत गाड्या आणि आत्ता आम्ही चालू आहे रस्त्याने घरी. तर चला अशा प्रकारे. तर आता जवळ येत आहे आमचं घर. घरी गेल्यानंतर आंघोळ वगैरे करून छानपैकी जेवण वगैरे बनवायचं, खायचं आणि झोपायचं, हे काम करायचं आहे. आणि दिवसभर उभं उभं मिस्त्रींच्या हाताखाली काम करायला लागतो. हे साईडला गाडी आली. हे बघा, हे आमचं गाव दिसायला लागलेलं आहे आता. जाऊबाई आमची पुढे गेलेली आहे फास्टमध्ये आणि आम्ही मागच राहिलोय. हे बघा, आता इथून गुलछडीची बाग संपणार आहे. इथपर्यंत पूर्ण दाट अशी गुलछडीची झाडं आहेत.
त्या बिशेडची बघ ना.
ए बी सी डी का? अरे आम्ही गुलछडी म्हणतोय.
गुडछबे गुडछबे गुड
हम्म गुलछडी गुलछडी.
गुडछडी आणि
इथे आहे गुरजुल्याचं झाड. गुरजुल्याच्या झाडाला बघा किती अशी सुंदर अशी फुलं आलेली आहे. पूर्ण झाड असं भरलेलं आहे. तुमच्याकडे या झाडाला काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, नक्की सांगा कमेंटमध्ये याला काय बोलतात ते.
त्याला म्हणते
तर आत्ता आलेलो आहोत आम्ही आमच्या गावाकडे. हे बघा आता अशा प्रकारे. दीदी दमली ग नाही का? आमची दीदी लय काम करते. हम्म. तर आता झालेलं आहे पावसाचं वातावरण आणि आता चाललो आहोत आम्ही घरी. इथं बघा सुंदर अशी जास्वंदीला पण फुलं आलेली आहेत गावामध्ये. छान अशी लाल लाल फुलं आहेत जास्वंदीला. हे बघा, त्याच्यानंतर इथे आहे अशी छान अशी सफेद गुदमल, हिला गुदमल असं बोलतात. तिकडे सदाफुली आहे. इथं कोंबड्याची फुलं आहेत.
कोंबड्याची फुलं आणि काय
हे बघा, हे फुलं गणपतीला येतात हे कोंबड्याची. आणि इकडे पुढे आहेत अबोली आणि गुलाब.
तुमची मॅडम पगे मारणार.
गुलाब, छोटस गुलाब. तर चला आता गंमत बघत बघत आम्ही आलेलो आहोत आमच्या गावामध्ये. आता आमचं घर पण जवळ आलेलं आहे.
आपल्या दोघींना
तर चिमण्या बघा कसे दाणे खात आहे चिमण्या. आहे बघा, हे बघा, हे बघा, उडल्या उडल्या. हे बघा चिमण्यांना दाणे टाकले तिथं. हे बघा सगळ्या बसल्या तोडून. कोंबडी कशी पिल्लं चारत आहे तिची मस्तपैकी. इथं आहे कुत्रा, काळा कुत्रा. त्याचे डोळे दिसत आहे, डोळे दिसती नाही. तर चला, हे बघा नागफूल,
नागपूर नाग
छान अशी फुलं आहेत. इथे आहे चाफ्याचं झाड. काय ते जांभळीचं झाड. कुठे शेवग्याचं?
तो
शेवग्याचं आहे का?
काय
हे बघा या झाडाला पण बघा किती सुंदर अशी सफेद सफेद फुलं लागलेली आहेत. हे बघा किती भरलेलं आहे झाड. सुंदर सुंदर अशी. तर चला आता आहे आलेलं आहे आमचं घर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.
बाय.